Igatpuri तालुक्यातील आदिवासी वाड्यांमधील रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. जुरवणेवाडी येथील एका गरोदर महिलेचा रस्त्याअभावी रस्त्यातच मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच खैरेवाडी येथील एका व्यक्तीलाही रस्त्याअभावी आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनांमुळे संतप्त झालेल्या एल्गार कष्टकरी संघटनेने शासनाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत सोमवारी घोटी टोलनाका परिसरात रस्ता व्हावा या मागणीसाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गरिबांचा आणि आदिवासींचा बळी घेणाऱ्या सरकारचा व व्यवस्थेचा जाहीर निषेध करत खैरेवाडी येथे तातडीने रस्ता बांधण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊवान मदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. आदिवासी बांधवांना मूलभूत हक्क आणि नागरी सुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही अनेक वेळा अर्ज, विनंत्या आणि मोर्चांद्वारे शासनाचे लक्ष वेधले. मात्र असंवेदनशील प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप भावांमध्ये यांनी केला. दरम्यान या रास्ता रोको आंदोलनामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. चिंचले खैरे ग्रामपंचायत अंतर्गत खैरेवाडी या आदिवासी वस्तीला अद्यापही रस्ता नसल्याने नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. पावसाळ्यात नदी ओलांडून नागरिकांना शहरात जावे लागते. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जीव धोक्यात घालावा लागतो, तर आजारी रुग्ण किंवा गर्भवती महिलांना डोलीतून 3 किलोमीटरहून अधिक अंतर पायी नेण्याची वेळ येते. या वस्तीला रस्ता व्हावा यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेने सातत्याने पाठपुरावा केला. त्यानंतर रस्ता मंजूर झाला, भूमिपूजनही करण्यात आले. मात्र भूमिपूजनाला 1 वर्ष पूर्ण होऊ नये प्रत्यक्षात रस्त्याच्या कामाला अद्याप सुरुवात न झाल्याने संताप व्यक्त केला जातोय. The police news bureau, Igatpuri.